नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आली आहे. तुम्हाला जर भारतीय पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस अंतर्गत नोकरी मिळवायची असेल आणि ती सुद्धा कोणताही पेपर म्हणजेच लेखी परीक्षा न देता तसेच इतर कोणत्याही प्रकारची परीक्षा न देता, तर हे आता शक्य होणार आहे. कारण तुम्हाला भारतीय पोस्ट ऑफिस दोन हजार चोवीस भरती अंतर्गत फक्त तुमच्या दहावीच्या मार्कवर तुम्हाला निवडण्यात येणार आहे. भारतीय पोस्ट ऑफिस अंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये मेगा भरती घेण्याची अधिक सूचना भारतीय पोस्ट ऑफिस अंतर्गत अधिकृत वेबसाईटवर देण्यात आली आहे. तसेच त्यासंबंधित अधिसूचना त्यांनी प्रकाशित केली आहे. या भरती अंतर्गत दहावी व बारावी पास विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची संधी प्राप्त झाली आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही विचार न करता आजच अर्ज करा व कोणतीही परीक्षा न देता मोफत सरकारी नोकरी मिळवायची संधी प्राप्त करा. तुम्हाला जर दहावी किंवा बारावीमध्ये ए प्लस किंवा ग्रेड असेल तर तुम्ही कोणताही विचार न करता लगेचच अर्ज करा, कारण तुमची नोकरी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजच अर्ज करा. ही संधी म्हणजेच थेट केंद्र सरकारी नोकरी करण्याची संधी आहे. या भरती अंतर्गत वेगवेगळ्या पदासाठी भरती घेण्यात येत आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे पदे समाविष्ट करण्यात आले आहेत. तुम्ही आजच अर्ज केला नाही तर ही सरकारी नोकरी मिळवण्यापासून वंचित राहाल. तसेच तुम्हाला तुमच्या दहावी किंवा बारावीच्या मार्कचा कोणताही फायदा मिळणार नाही. तुम्ही जर मध्यमवर्गीय कुटुंबातून येत असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा, कारण काही दिवसच आता अर्ज करण्यासाठी राहिले आहेत. या भरती अंतर्गत दहावी किंवा बारावी पास असणे तसेच संगणकाचे ज्ञान असणे ही पात्रता ठेवण्यात आली आहे. तसेच तुमच्या कॅटेगरीनुसार तुमची भरती अंतर्गत लिस्ट लावण्यात येईल. त्यामध्ये जर तुमचे नाव आले समजून घ्या की तुम्हाला ही नोकरी मिळाली. भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही India post dot government dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. तसेच तुम्हाला भरती अंतर्गत कोणतीही अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन ही माहिती सहजपणे मिळवू शकता. तर मित्रांनो, या भरतीसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर दहावी पास असल्याचे प्रमाणपत्र, बारावी पास असल्याचे प्रमाणपत्र, संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे, त्या संदर्भातील M S C I T प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, डोमासाईल, आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो, स्वाक्षरी, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी कागदपत्रे तुम्हाला भारतीय पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करून या संधीचं सोनं करा आणि लवकरात लवकर अर्ज करा. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.